काल सकाळपासूनच अतिवृष्टीमुळे राजापूर तालुका पूर्व भागातील पाचल तळवडे पुलावरून अर्जुना नदीचे पाणी जास्त प्रमाणात वाहू जात असल्याने या मार्गावरील वाहतूक काही काळ बंद झाली. त्यामुळे या मार्गानं प्रवास करणाऱ्या अनेक प्रवाशांना याचा त्रास सहन करावा लागला. 2020 साली अतिवृष्टीमुळे या पुलाला धोका निर्माण झाला होता. त्यावेळी परिसरातील जनतेनं रस्त्यावर उतरून प्रशासनाला व लोकप्रतिनिधींना याबाबत जाब विचारला होता. त्यावेळी या पुलाची उंची वाढवण्यासंदर्भात आश्वासन सुद्धा देण्यात आलं होतं. त्यावेळी कोणताही निर्णय न झाल्यामुळे पुन्हा एकदा या पुलावरून पाण्याच्या अतिप्रवाहामुळे वाहतूक बंद होऊन जनतेचा जनसंपर्क तुटलाय. दरम्यान प्रशासनानं पुलाची उंची वाढवण्याबाबत त्वरित निर्णय घ्यावा व याबाबतचा अहवाल शासनाला सादर करावा असं आवाहन राजापूर तालुका अध्यक्ष व पाचलगावचे उपसरपंच किशोर नारकर यांनी केले आहे. जर लवकर निर्णय झाला नाही तर परिसरातील नागरिक पुन्हा एकदा रस्त्यावर उतरणार असा इशाराही यावेळी देण्यात आला.